आमची जेव्हा सत्ता आली महाविकास आघाडी, शिव शिवसेनेचे सात आणि काँग्रेसचे दोन असे मिळून आम्ही गट स्थापन करून महाविकास आघाडी गट स्थापन केला. आणि त्यानंतर नगराध्यक्ष निवडीच्या वेळी कुडाळशहर मंदिरमध्ये जाऊन नारळ ठेवून आम्ही पाच वर्ष एकत्र राहू म्हणून सर्व नगरसेवकांनी नारळाला हात ठेवून शपथ घेतली की आम्ही पाच वर्ष एकत्र राहणार, त्याच्यामध्ये कुठलाही बदल करणार नाही. आणि आणि तसं गावकऱ्यांना गाऱ्हाणे सुद्धा घातलं आणि तरी सुद्धा तेही झालं. आणि त्यानंतर ज्यावेळी दुसऱ्या वेळी आमचा नगराध्यक्ष बसणार त्यावेळी सुद्धा आम्ही नारळ ठेवला, कारण कुठेतरी डिस्प्यूट होऊ नये म्हणून पुन्हा नारळ ठेवला आणि त्यावेळी शपथ घेतली. आणि असं असताना सुद्धा हे नगरसेवक सातीच्या सात साती नगरसेवक फुटले, जे अशा पद्धतीनं जे कुडाळ शहराला फसवू शकतात आणि तर ते जनतेला आणि तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन काल जे सांगणारे होते ते खोट निव्वळ खोटच सांगत आहेत की आम्ही पैसे घेतले नसून आम्ही गावच्या कुडाळच्या विकासासाठी गेलो, तर असं नाही, ह्यांनी पंधरा पंधरा लाख रुपये घेतले आणि ज्याने मध्यस्थी केली त्याला त्याला आणि दहा लाख रुपये मिळाले. असं आमचं ठाम ठाम विश्वास आहे. अधिक विश्वासच नाही की ज्या पक्षात गेले त्या पक्षातल्याच कार्यकर्त्यांनी ही सर्व माहिती आम्हाला दिलेली आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात खोटं असं काहीच नाही. आणि आताच जसं राजन नाईक म्हटले की किरण शिंदेच्या वडिलांनी भेटून सांगितलं, ते ती वस्तुस्थिती खरोखरच आहे. आणि त्यांनी आमच्या मुख्य पदाधिकाऱ्यांना सगळ्यांनाच भेटून सांगितलं होतं की जो मुलगा माझा होऊ शकत नाही तो तुमचा काय होणार, त्यामुळे तुम्ही त्याला तिकीट देऊ नका, हे त्यांनी आम्हाला वारंवार सांगितलं. अधिक त्यांनी मतदारांना सुद्धा वार्डमध्ये फिरून सुद्धा सांगितलं होतं, तरी सुद्धा आम्ही दुर्लक्ष केलं आणि त्याला निवडून आणलं. आणि ज्यावेळी हा माणूस निवडून आला त्यानंतर ह्याची भाषाच बदलली. फक्त हा नाम लावून लोकांची दिशाभूल करतो. नाम लावून कोण बाळासाहेबांचा शिवसैनिक होत नाही, हा फक्त आपल्या स्वार्थासाठी नाम लावत होता. मी शिवसैनिक आहे, त्यामुळे आपणाला तिकीट मिळायला पाहिजे ह्याच्यासाठीच नाम नाम लावत होता. हा एक नंबर खोटं बोलतोय. आणि आज आज हा माणूस आमचे सातही सातही नगरसेवकांचं लिडरशिप करतोय. त्या सातही जणांचं राजकीय कारकीर्द हा पूर्णतः उद्ध्वस्त उद्ध्वस्त म्हणजे सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे माझा ह्यांनाही सल्ला आहे की तुम्ही कुणाला लीडर करताय आणि कुणाच्या आधिपत्याखाली तुम्ही हे करताय याचा तुम्ही विचार करावा. त्याचबरोबर ज्या आमच्या चार नंबर वार्डमधली श्रुती वर्धम ही जी फुटून गेली ती निव्वळ पैश पैशासाठीच फुटून गेली. एक पंचवीस लाख रुपये तिनं घेतले आणि त्याच्यात तो राकेश वर्धम ह्याचा मोठा सहभाग होता आणि ती त्यांची देणी होती, ती पूर्वीची देणी होती, ती काय पक्षाची नव्हती. आणि त्यात सुद्धा वैभव नाईक यांनी सुद्धा लाखो रुपयाची मदत तिला त्याला वेळोवेळी केलेली होती, तरी सुद्धा ती पैशाच्या आमिषाला बळी पडून विकली गेली. म्हणजे ह्या राजकारणाच्या बाजारात तिनं राजकारणाच्या बाजारात तिनं आपला लिलाव केला.